2 दिवसांपूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांनी एका कार्यक्रमात तथाकथित गोरक्षकांचे चांगलेच वाभाडे काढले होते. त्यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर सडकून टीका केली होती. यात काँग्रेस तरी कशी मागे राहील? काँग्रेसचे नेते Digvijay Singh यांनी पंतप्रधान Narendra Modi हे रिओ ऑलिम्पिकमध्ये का गेले नाहीत असा सवाल केला आहे. जर पंतप्रधान मोदी हे रिओ ऑलिम्पिकमध्ये गेले असते तर त्यांनी भारताला कोलांटी उडीत नक्कीच पदक मिळवून दिलं होती, अशी उपहासात्मक टीका त्यांनी केली आहे. आपल्या ट्विटर अकाउंटवरून ट्विट करत पंतप्रधान मोदी यांनी रिओ ऑलिम्पिकमध्ये नक्कीच भाग घ्यायला पाहिजे होता अशी उपहासात्मक टीका केली आहे. गेल्या काही दिवसांपासून देशातल्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात यांसारख्या राज्यांमध्ये तथाकथित गोरक्षकांकडून गोहत्येच्या नावाखाली अनेक अल्पसंख्याकांना मारहाण केली जात होती. या मुद्द्यावरून देशातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यामुळे सरकारवरही टीका होत होती. या संपूर्ण विषयांवर मोदी यांनी मौन धारण केलं होतं. त्यानंतर 2 दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात याविषयीचे मौन मोदी यांनी सोडलं. या संदर्भातील अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.